आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहे सोमवती पिठोरी अमावस्या. बघा, या अमावस्येला खूप जास्त महत्त्व आहे आणि आज श्रावणातला शेवटचा सोमवार आहे आणि अमावस्या हे एकत्रच आलेले आहे. त्यामुळे बघा, आपल्याला काही प्रभावी उपाय अमावस्येचे करायचे आहेत. बऱ्याच आपल्या समस्या, अडचणी आपल्या आयुष्यामध्ये असतात. काही अडचणी अशा असतात की त्यातून आपल्याला लवकर मार्ग मिळत नाही. त्यामुळे आपल्याला रोज म्हटलं तरी खूप त्रास होत असतो. पैशाच्या अडचणी असतात, घरामध्ये वादविवाद होतात, घरातील वातावरण बिघडतं, पतीपत्नींचं पटत नाही किंवा भांडणतंटे होतात आणि असे बरेच प्रॉब्लेम, अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येत असतात. तर बघा, अमावस्येच्या दिवशी तुम्ही असे काही छोटे छोटे उपाय नक्की करत चला. यामुळे शंभर टक्के आपल्याला त्याचं चांगलं फळ मिळतं आणि आपल्या घरामधली असलेली नकारात्मक ऊर्जा जी आहे ती दूर जाण्यास मदत होते. असे हे उपाय असतात. बघा, हे जे उपाय आहेत अमावस्येचे, हे आपल्याला आपल्या फायद्यासाठी करायचे आहेत, आपल्या चांगल्यासाठी करायचे आहेत, कोणाच्या वाईटासाठी करायचे नाही आहेत. त्यामुळे काहीच शंका न ठेवता तुम्ही हे उपाय जे आहेत ते स्वतःसाठी करत चला. याने नक्कीच तुम्हाला खूप चांगला लाभ होईल. हळूहळू का होईना तुमच्या आयुष्यामध्ये चांगला बदल होण्यास सुरुवात होईल. जी नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये साठलेली असते किंवा जे दोष आपल्याला लागलेले असतात ते सर्व हळूहळू दूर होतात. पितृदोष असतात ते दूर होतात. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी हे उपाय आपल्याला आवर्जून करायचे आहेत. तर आज आपल्याला कणकेचे पाच दिवे बनवायचे आहेत, पिठाचे दिवे बनवायचे आहेत. हे पिठाचे दिवे तुम्ही आवर्जून आज बनवायचे आहेत आणि याचा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर काळ्या उडदाचा आपल्याला एक उपाय करायचा आहे, तो देखील मी तुम्हाला सांगणार आहे. दोन्हीही उपाय अत्यंत प्रभावी आहेत. हे उपाय तुम्ही आज संध्याकाळी साडेपाचपासून रात्रभर कधीही करू शकता. अमावस्या आज रात्रभर असणार आहे, आज दिवसभर असणार आहे. त्यामुळे तुम्ही आज संध्याकाळी साडेपाचपासून कधीही रात्रीपर्यंत हा उपाय करू शकता. म्हणजे उद्या सकाळी तुम्हाला हे उपाय जे आहेत ते सात वाजेपर्यंत करता येणार आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून हे उपाय करा. प्रदोष काळामध्ये म्हणजे साडेपाच ते साडेसात आज तुम्हाला जमलं तर आवर्जून करा. प्रदोष काळामध्ये जर तुम्हाला हे उपाय जमत नसतील तर तुम्ही कधीही हे उपाय करू शकता. तर कसा उपाय करायचा आहे कणकेच्या दिव्यांचा मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, कणकेच्या दिव्यांना आपल्या हिंदू धर्मशास्त्रात खूप महत्त्व आहे. कणकेच्या दिव्यांचा जर तुम्ही उपाय केला तर शंभर टक्के ती इच्छा जी आहे ती पूर्ण होते किंवा ज्या आपल्या मनोकामना असतात त्या पूर्ण होतात. आपल्या कुटुंबामध्ये कुटुंबामध्ये सुख समृद्धी भरभराट येते आणि माता लक्ष्मीचं देखील आगमन आपल्या घरामध्ये होते. पितृदोष आहेत ते दूर होतात. त्यामुळे कणकेचे दिवे करणं हे खूप महत्त्वाचं आहे. अमावस्येच्या दिवशी कणकेच्या दिव्यांचा तुम्ही आवर्जून उपाय करायचा आहे. फक्त आजच्याच अमावस्येला करा असं नाही, तुम्ही दर अमावस्येला हे उपाय करत चला. यामुळे आपल्या घरामध्ये धनाची कमी कधी राहत नाही, कधी कुठलीच आर्थिक समस्या येत नाही. त्याचबरोबर कुठल्याच प्रकारचे दोष आपल्या घरामध्ये उरत नाही. पितृदोष जे असतात ते कधीच आपल्या घराला लागत नाहीत. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतं, अखंड लक्ष्मी प्राप्ती होते, सुख समृद्धी नांदते. त्याचबरोबर कुटुंबामध्ये एक खूप चांगलं वातावरण निर्माण होतं आणि अनेक प्रकारच्या अडचणी संकटे दूर होतात. त्यामुळे कणकेच्या दिव्यांचं खूप महत्त्व आहे. जेव्हा आपण अमावस्येला असा दिव्यांचा उपाय करतो तेव्हा आपल्या घरातील अनेक दोष, नजर दोष जे असतात, ज्या बाधा झालेल्या असतात त्या दूर होतात, घरातील आजारपण दूर होतात. त्यामुळे दर अमावस्येला हा उपाय तुम्ही करत चला. तर आपल्याला बघा कणिक घ्यायची आहे आज आणि कणकेमध्ये मीठ न टाकता तुम्हाला पाच दिवे बनवायचे आहेत. मध्यम आकाराचे तुम्ही दिवे बनवू शकता, मोठ्या आकाराचे बनवू शकता, तुमच्या इच्छेवर आहे किती मोठा दिवा तुम्हाला बनवायचा आहे. तर अशा प्रकारे पाच कणकेचे दिवे बनवा ज्यामध्ये मीठ टाकायचं नाही आहे आणि असे हे दिवे जे आहेत ते बनवून घ्या. त्यामध्ये आपल्याला वाती टाकायच्या आहेत. थोडीशी लांब अशी वात टाका, म्हणजे बऱ्याच वेळ हा दिवा जो आहे तो तेवत राहील. अगदी पाच दहा मिनिटं जरी दिवा राहिला तरी चालेल, असं काही नाही की संपूर्ण रात्रभरच दिवा तेवत राहावा. त्यामुळे बघा अशी वात टाकायची आहे आपल्याला. दिवा प्रज्वलित करण्यासाठी आपल्याला तिळाचं तेल वापरायचं आहे. तिळाच्या तेलाची बॉटल घरामध्ये आणून ठेवा. तिळाचं तेल देवघरामध्ये दिव्यामध्ये वापरणं देखील शुभ मानलं जातं. त्यामुळे नसेल तुमच्याकडे तिळाचं तेल तर ते आणून ठेवा आणि अशा प्रकारे आपल्याला उपायांसाठी पण हे तिळाचं तेल वापरता येतं. तिळाचं तेल नसेलच तर तुम्ही जे देवांसाठी दिव्यासाठी वापरता तेल रोज ते वापरू शकता. तर पाचही दिव्यांमध्ये तेल भरून घ्या. असे हे दिवे प्रज्वलित करा. हळद कुंकू वाहून घ्या प्रत्येक दिव्याला. आता काय करायचं आहे, पहिला दिवा जो आहे तो देवासमोर आपल्याला तिथे देवघरासमोर ठेवायचा आहे. दिव्याची वात आपल्याला देवांकडे करायची आहे, दक्षिणेला नाही. दुसरा दिवा जो आहे तो तुळशीच्या समोर ठेवायचा आहे आणि त्यानंतर तिसरा दिवा जो आहे तो आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवायचा आहे. उजवीकडे ठेवा, डावीकडे ठेवा, कुठेही ठेवा, काहीच प्रॉब्लेम नाही. त्यानंतर चौथा जो दिवा आहे तो तुम्हाला घराच्या दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. जर तुमची तिथे बाल्कनी असेल बाल्कनीत ठेवून द्या, किंवा मग बाल्कनी नाही आहे किंवा स्पेस नाही आहे तर दक्षिणेला जी तुमची रूम आहे त्या दक्षिण दिशेच्या रूममध्ये तुम्ही हा दिवा ठेवू शकता. दिव्याची वात ही दक्षिणेला करायची आहे. या दिव्याची वात ही दक्षिणेला करायची आहे. कारण बघा, दक्षिणेला का ठेवायची, तर अमावस्या जी ही तिथी आहे तर या दिवशी आपल्या पितरांचं स्मरण आपल्याला अवश्य करायचं आहे. बघा, जर पितरांचा आपल्या आपल्यावरती कृपा आशीर्वाद असेल तर आपल्या कुटुंबामध्ये कुठलाच प्रॉब्लेम येत नाही. लग्न न ठरणे, संतानप्राप्ती न होणे, मूलबाळ न होणे किंवा नोकरी न लागणे, सतत कामामध्ये विघ्न येणं, आजारपण असणं, हे सगळे ज्या अडचणी आहेत त्या पितृदोषामुळे होऊ शकतात. आता पितृदोष म्हणजे काय, तर काहीतरी आपल्या आधीच्या पिढीकडून किंवा आपल्याकडून त्यांची सेवा करायची राहिलेली आहे, काहीतरी चुकलेलं आहे, त्यामुळे पितृदोष लागतात. त्यामुळे बघा हे प्रॉब्लेम निर्माण होतात. त्यामुळे दर अमावस्येला तुम्ही अशा प्रकारे पितरांचं स्मरण करायचे. दक्षिण दिशेला अशा प्रकारे एक पिठाचा दिवा करून तो तुम्हाला दक्षिणेला तोंड करून प्रज्वलित करायचा आहे. एवढं काम फक्त तुम्ही दर अमावस्येला करायचं आहे आणि हात जोडून घरातील सर्वांनी पितरांचं स्मरण करायचं आहे. काय चुकलं माकलं असेल आमच्याकडून तर आम्हाला माफ करा आणि तुमचा कृपा आशीर्वाद आमच्यावर राहू द्यात, अशी तुम्हाला पितरांना प्रार्थना करायची आहे. तुम्हाला याआधी माहीत नसेल तर आजच्या अमावस्येपासून हे करायला सुरुवात करा. तुम्ही दर अमावस्येला करा, बघा तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगला फरक पडेल. कारण पितरांचा आशीर्वाद ज्यांच्यावर असतो, ज्या घरावर असतो, त्या घरामध्ये काहीच अडचणी संकट येत नाहीत. तर असा एक दिवा दक्षिणेला तोंड करून तुम्हाला तुमच्या घरामध्ये दक्षिणेला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर पाचवा जो दिवा आहे तो पिंपळाच्या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे. बघा, पिंपळाच्या झाडामध्ये माता लक्ष्मीचा, भगवान विष्णूंचा वास असतो. त्यामुळे अमावस्या ही जी तिथी आहे ते आपण म्हणतो लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप चांगली तिथी असते. त्यामुळे असा हा एक कणकेचा दिवा जो आहे तो तुम्हाला कुठे ठेवायचा आहे, पिंपळाच्या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे. पिंपळाच्या झाडाला तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे. अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अकरा वेळा तुम्ही जप करू शकता. माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि असा एक जो दिवा आहे तो पिंपळाच्या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे. बघा, तुम्हाला मी सांगितलेलं आहे पाच दिवे आपल्याला कुठे कुठे प्रज्वलित करायचे आहेत. आता देव देवघरामध्ये एक, मुख्य दाराच्या तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्याला धनप्राप्तीमध्ये कुठल्याच प्रकारच्या अडचणी येत नाहीत. तुळशीच्या जवळ एक, कारण तुळशी म्हणजेच काय तर माता लक्ष्मीचं रूप आहे. भगवान विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे. अमावस्येच्या दिवशी आपल्याला तुळशीपाशी अंधार ठेवायचा नाही आणि असा हा उपाय पण करायचा आहे. यामुळे देखील घरामध्ये सुख समृद्धी नांदते. कधीच कुठल्याच गोष्टीची कमतरता आपल्या घरामध्ये राहत नाही.
एक जो दिवा आहे तो दक्षिणेला लावायचा आहे, कारण पितृदोष दूर होण्यासाठी, पितरांचं स्मरण करण्यासाठी, पितरांचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी लावायचा आहे. आणि एक जो दिवा आहे तो आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाखाली जो दिवा आहे तो तुम्ही आधी लावून आलात तरी चालेल, असं काही नाही की साडेपाच नंतरच जावं पिंपळाच्या झाडाखाली आणि लावावा. तुम्ही आत्ता व्हिडिओ बघितला आणि एक दिवा तुम्ही तिथे ठेवून आलात तरी चालेल. आणि बाकीचे जे चार दिवे आहेत ते तुम्ही संध्याकाळी आज साडेपाच नंतर कधीही ते प्रज्वलित केले तरीही चालतील. अवश्य तुम्ही हा उपाय करा. घरामध्ये सुख समृद्धी भरभराट येण्यास अत्यंत चांगला उपाय आहे. अमावस्या ही तिथी जी आहे त्या दिवशी आपल्याला हा हा उपाय करायचा आहे. तुम्ही दर अमावस्येला करून बघा, तुमच्या आयुष्यामधले दुःख दैन्य जे काही अडचणी असतील ते नावालाही उरणार नाहीत, इतका हा प्रभावी उपाय आहे. आता पुढचा उपाय सांगते काळ्या उडदाचा. काळे उडीद आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, तंत्रशास्त्रामध्ये खूप चांगला उपयोग त्याचा केला जातो. तर आज काय करायचं तुम्हाला, काळे उडीद घ्यायचे. तुमची जी मुलं आहेत, मग ते छोटी मुलं असतील किंवा मोठी असतील कॉलेजला जाणारी, त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता किंवा मग तुमच्या घरासाठीही तुम तुम्ही हा उपाय करू शकता. तर काय करायचं आहे तुम्हाला, काळी उड उडीद घ्यायचे आहेत. आता तुमची जी मुलं आहेत त्यांना उभं करायचं आहे समोर, किंवा एखादी व्यक्ती आहे घरामध्ये जी सतत आजारी आहे, सतत आजारी पडते, त्यांच्यासाठी तुम्ही करू शकता. घरातील कुठल्याही व्यक्तीसाठी हा उपाय करू शकता, मुलांसाठी करू शकता. तर काळे उडीद थोडे उजव्या हातामध्ये घ्या, मुलाला किंवा मुलीला समोर उभे करा आणि तुम्हाला हे जे काळे उडीद आहे डोक्यापासून पायापर्यंत तीन वेळा उतरवायचे आहेत. उतरवत असताना तुम्हाला काय म्हणायचं आहे, ज्या काही वाईट शक्ती, वाईट बाधा माझ्या मुलाला मुलीला झालेल्या आहेत तर त्या सर्व दूर होऊ द्यात. स्वामी समर्थांचं तुम्ही नाव घ्यायचं आहे किंवा जे कोणते तुमचे कुलदैवत आहेत, इष्टदैवत आहेत त्यांचं नाव घ्या आणि माझ्या मुलाला मुलीला लागलेली वाईट नजर जी आहे ती नष्ट होऊ द्यात, जळून जाऊ द्यात असं तुम्हाला तिथे म्हणायचं आहे. त्यानंतर हे जे काळे उडीद आहेत लगेच घराच्या दक्षिणेला फेकून द्यायचे आहेत, घरात कुठेच ठेवायचे नाहीत. मुलं जास्त असतील तुमची, एकापेक्षा जास्त, तर प्रत्येक मुलासाठी वेगळे काळे उडीद घ्या. त्याच उडदाने उतरवायचं नाही प्रत्येक मुलाला, प्रत्येक व्यक्तीसाठी सेपरेट उडीद घ्यायचे, उतरवायचे आणि दक्षिणेला टाकून द्यायचे. घरातील कुठल्याही व्यक्तीसाठी तुम्ही करू शकता. त्याचबरोबर घरावरून देखील मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर काळे उडीद घेऊन तुम्ही उभे राहायचं आहे आणि मुख्य दरवाजावरून ते आपल्याला तीन वेळा उतरवायचे आहेत. आणि घराला लागलेल्या नजरदोष बाधा आहेत त्या सर्व जळून खाक होऊ द्यात, दूर जाऊ द्यात, नष्ट होऊ द्यात अशी प्रार्थना करायची आहे. आणि लगेच हे उडीद जे आहेत काळे उडीद ते दक्षिणेला आपल्या घराच्या फेकून द्यायचे आहेत. नक्की काळ्या उडदाचा उपाय करा. संध्याकाळी सहा नंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. मुलांना लागलेले नजरदोष बाधा ज्या आहेत त्या दूर होतात, घराला लागलेले नजरदोष आहेत ते दूर होतात. त्यामुळे आवर्जून सगळ्यांनी हा देखील काळ्या उडदाचा उपाय आवर्जून करा.
आणि तुम्हाला हा जो उपाय आहे का काळ्या उडदाचा तो करायचा असेल तर तो तुम्ही दर शनिवारी तुमच्या मुलांसाठी करू शकता किंवा घरातील व्यक्तींसाठी करू शकता. दोन्ही उपाय खूप चांगले सोपे आहेत. आज सर्वांनी करा पिठोरी अमावस्येला आणि दर अमावस्येला करत चला. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हे दोनही उपाय कळतील आणि आपला व्हिडिओ युजफुल ठरेल.